मराठी एकीकेचा मराठी मराठी आमची हक्काची मराठी भाषेचा मराठी एकीकडा मराठी भाषेचा मराठी एकीकडा मराठी भाषी आमच्या हक्काची मला बोला मला जबाब दे काय नाही जबाब पाजी अरे महाशमचा हक्काचा नाही कुणाचा बाप तुने फटकाना अरे पाजी अरे कमडा विवाद कराईच काय खाली धोका वार बाय लो मतादीने नीचे कम विवाद कराईच काय खाली धोका वार बाय लो जी कधी सरकार तो कराईच काय खाली धोका वार बाय राष्ट्रवादी युवक काँग्रेसचा राष्ट्रवादी योग काँग्रेसचा या नशा नशागंध दुबेचा करायचा काय गोळ हा नशागंद दुबेचा करायच काय फाय हा राष्ट्र आमच्या हक्काचा राळी कुणाच्या बापा आमच्या हक्काचाळी कुणाच्या बापाचा राष्ट्रवादी योग काँग्रेसचा नशागंध दुबेचा करायच काय आपण पाहिलं असेल देश जनता पार्टीचा खासदार आहे मराठी अस्मितेचा या ठिकाणी अपमान केलेला आहे मराठी माणूस कोणत्याही भाषेचा कधी अपमान करत नाही परंतु या राज्य सरकारने त्रिभाषा जेव्हा लागू केली तेव्हा संपूर्ण महाराष्ट्र खवून उठला त्या सरकारच्या विरोधात आणि त्यांना नमत घ्यावं लागला आणि त्यांनी जी आर मागे घ्यावा लागला पण हे सगळं करत असताना यांच्याच पक्षाचे नेते या ठिकाणी वक्तव्य करतात आणि मराठी माणसाचा अपमान करतात परवाच्या दिवशी या मुंबईचे पालकमंत्री आशिष शेलारने देखील सका पाटलांची भूमिका घेण्याचा प्रयत्न केला काल याने या का नशा दुबे खुबे जो आहे त्यांनी देखील आमच्या मराठी माणसाचा अपमान केला जेव्हा जेव्हा मराठी माणसाचा अपमान केला होतो तेव्हा मराठी माणूस तिथं खळून आणि पेटल्याशिवाय राहत नाही आपल्याला इतिहास माहिती आहे आटके फार झेंडे लावणारे आम्ही मराठी आहोत आमचा इतिहास त्यांना माहीत नसेल आम्ही दिल्लीला धक त्याला धडकी देणार लोकावर परंतु या ठिकाणी जर महाराष्ट्रामध्ये भविष्यामध्ये जेव्हा जेव्हा तो नशा दुबे येईल त्याला खेटरा महालक्ष्मी राष्ट्रवादी युवक काँग्रेस चंद्र वा पवार बसणार नाही मुंबईमध्ये देखील पाऊ ठेवू देणार नाही आज आम्ही या ठिकाणी प्रातिनिधिक स्वरूपामध्ये त्याला खेटर मारून जोडो मारून या ठिकाणी इशाद केलेला आहे घाटकोपर नगरीमध्ये या ठिकाणी संपूर्ण मराठी माणूस आणि मुंबई देखील मराठी माणसाची आहे संयुक्त महाराष्ट्रामध्ये किती होतात हे आपल्या सगळ्यांना माहीत आहे एकशे पाच हुतात्मा देऊन या मुंबईला महाराष्ट्राला मुंबई मिळवून दिलेले तेव्हा कोणीतरी आयड्या गायड्या येतो आणि आपल्याच यामध्ये काही फुटेल त्या ठिकाणी सुराजी पिसाळ्याची भूमिका बजावतात म्हणून या लोकांना या ठिकाणी प्रोत्साहन मिळण्याचं काम करत आहे पण हे कोणी असं वक्तव्य करतील आम्ही राष्ट्रवादी युवा काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे कार्यकर्ते स्वस्त बसणार नाही शांत बसणार नाही परंतु यांना जशा तशा उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही आमच्या भाषेचा अपमान केला आम्ही स्वस्त बसू शकत नाही तुम्ही काही बोला राजकीय मी सहन करू परंतु जेव्हा आमच्या मायभूमीसाठी आमच्या माळ बद्दल काही बोलतो तेव्हा आमचं रक्त उसळणारच आमच्या रक्त पेटणारच ही मराठ्यांची ओळख आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा